ते ते तेच किती वेळा किती वेळा ते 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 द- दहा वेळा दहा वेळा हजार वेळा तेच.
अरे पण त्या ब्लॉक करता रे ब्रो. हा ना, तो ब्लॉक करत दहा वेळा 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 ए दहा वेळा ए दहा वेळा.
नाही नाही, ह्याला काहीतरी काम दे, काम दे नुसतं.
मी काहीच नाही बोलणार आता. मी काही न बोलता माझा ब्लॉग होईल कम्प्लीट यांच्यामुळं. तर गाईज, दुपारचे वाजलेले आहेत आता अडीच, दोन वाजून तीस मिनिटं म्हणजे चाळीस मिनिटं. आणि आतापर्यंत आतापर्यंत फक्त दोन ड्रॉ झालेले आहेत.
फक्त दोन ड्रॉवर गेले.
हा ए आणि हा बी, हे दोन झालेत.
सी.
हा ए बी आणि अर्धा सी. आणि आता खालच्या सी आहे ना अजून.
सी सगळं झालंय, दोनच राहिले सी. दोनच प्रोडक्ट आहेत त्याचं, सेटल सीव्ही आणि सिस्टर सी.
हा, खालच्या सी मध्ये दोन, खालच्या सी मध्ये सेटील आहे सी बी.
सीव्ही.
हा, तर आता एवढ्या सकाळपासून आम्ही ट्राय करतोय, पण दिखता उतना आसान हे नाही, फार कठीण आहे काम थोडंसं. तर आता फार मला भूक लागलेली आहे, तर आता आम्ही पहिले जेवण करू. बघा, तसं तर आम्ही रोज चार तीन साडेतीन चार वाजता जेवतो. आज म्हटलं ओपीडी नाही तर थोडं लवकर जेवू. <coughs> आता जातो काहीतरी खायला पार्सल घेऊन येतो आणि मग खाणार आणि मग परत काम चालू करणार. तर काही आता खायला घेतलेले आहे बिर्याणी. तर मी जास्त काय खायला नसेल ना, म्हणजे बाहेर ना खायचं असेल ना, तर मी मोस्टली बिर्याणीच खातो. तर आता बिर्याणी घेतली आणि मॅडमला अजून काहीतरी एक अजून एक वस्तू मागवलेली आहे, ती बघतो भेटते का, आणि ती भेटली तर मग ती पण घेऊन जाऊ. बाकी काय नाही, जाऊन आणि पटापट जेवून घेऊ आता. तर गाईज, आता आपण खाऊया चॉकलेट सँडविच. काय बघा इथं, म्हणजे खायचं नाही, मॅडमला पाहिजे तर घेऊन जायचं आहे. सो घेऊया चॉकलेट सँडविच पण. तर गाईज, झालंय सगळं सामान घेऊन, म्हणजे जेवणाचा प्रबंध झालेला आहे. एवढं सगळं आपण सामान घेतलंय आणि बाकी मॅडमचा डबा तर असेलच, तर तो पण जरासा खाऊन बघू. मॅडम सोबत जेवायचं म्हणलं डबा भेटणारच आपल्याला. बाकी काय नाही, सँडविच हा घेतलाय, चॉकलेट सँडविच. सो खाने के बाद खाएंगे हम लोग. तर जेवण झालंय आणि हा सँडविच पण आता खायचा आहे. बिर्याणी खाली मस्तपैकी. मी तसं पहिल्यांदा खातो सँडविच, चॉकलेट सँडविच मी पहिल्यांदा खातो. टेस्ट चांगला आहे. जेवण पण काम चालू करायचं आहे. ऐसा है कुछ मेडिकल का काम. इकडे मेडिसिन मेडिसिन असेल पडलेलं आहे. गाईज, हा बघा चॉकलेट सँडविच. आता एक पीस शेवटचा राहिलाय, तो आता मी खातोय. ऑलमोस्ट दोन पीस खाले, आता अजून हा शेवटचा पीस आहे, हा पण आता खाणार. गाईज, तुम्हाला कंटेंट दाखवतो, कंटेंट. <laughs> मला कंटेंट आलाय. हा
सांगते ना तुम्हाला, तुम्ही फक्त असं नीट करा.
ते का मारतोस? माकडासारखं उड्या मारतोय.
हवा हवा असं असं नीट करा, फक्त केस नीट करा, तुम्हाला घेतो.
ओ my God,
काय रे, माकडासारखं उड्या मारतोस?
इज्जत निकाली क्या मेरी? मॅडम आलेले आहेत आणि मॅडम आले आहेत म्हणजे आता काहीतरी खायला भेटणार आहे.
मोबाईल.
खाऊ खाऊ घेऊन आला आता तुला.
नाही खाऊ नाही आणलं मी.
तर हे आहेत आमच्या चैताली. आज मला ब्लॉग चालू आहे ऍक्च्युली.
अच्छा.
कशी काय
तर म्हटलं
अरे अरे
विशेष?
असं ओ दार्जिलिंग,
दार्जिलिंग दार्जिलिंग
हॅलो. हाय.
दार्जिलिंगची चहा पत्ती, दार्जिलिंग फिरायला चालू.
फिरायला चालले दार्जिलिंगला.
कोणासोबत?
अरे बाबो, हे कधी काढलं?
अरे बाबा बाबा सही दिसतंय.
नादच नादच भाई.
भारी ना.
आता हा व्हिडिओ हे बघा, हे बघा, हे मॅडमच्या मॅडमच्या हसबंडचं नाव आहे.
आमची चॉईस पण किती मिळतात बघ. करायचंय पण मी नाही केलंय.
आता मॅडम हा व्हिडिओ त्यांच्या हसबंडला दाखवणार, म्हणजे आपला एक सबस्क्रायबर वाढला.
बघितलं असेल हसबंडनी.
मी खूप दाखवते याची व्हिडिओ.
नाही पण व्हिडिओ दाखवतील ना,
अच्छा व्हिडिओ
म्हणजे एक सबस्क्रायबर वाढला, एक सबस्क्रायबर वाढला पाहिजे.
त्यांना विचारलं मी किती वेळ आहे? पाऊण तास आहेत ना, मग अर्धा तास बसू दे, मग पंधरा मिनिटं चौदा तास पण कुठं ओपीडी आहे. तेवढं तुम्ही दिसलं ना, तुम्ही दिसलं ना बाबा आल्या बघ लगेच येस चला.
सिक्रेट खोला जा रहा है.
आणि मी
अभी पार्टी होगी,
तुझी पण मोबाईलची पार्टी
म्हटलं का त्याला,
अभी घमासान
राहिली.
म्हटलं नको मॅडम आहे ना
पार्टी होगी.
काढला मी.
दुखलं काय करताना असं?
दुखत.
नाही दुखलं?
हा दुखत.
कापल्यासारखं होता.
माझ्या गर्लफ्रेंडला दाखवतो आता.
पाण्यात हात घालतो.
नाही ना, ते स- जाम सरतं. त्यांनी वॅक्सिन दिलं आपल्याला लावायला.
सच्चा प्यार मित्रांनो, सच्चा प्यार. हाय करा, हाय करा, हाय करा.
माझ्याकडून रिंग हरवलेली रिंग, म्हणून मी ते डायरेक्ट आता रिंग हरवलं.
अरे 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 तुला माहितीये का, तू तुझ्यात गट्स आहेत का एवढे?
पण आता परमनंट रिंग हरायच्या पासून आईच्या आवाज जाऊ द्या.
हा, परमनंट रिंग हरवली.
परमनंट रिंग नाही का? जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी फिनिश. हाय करा ना. हॅलो, ह्या चैताली मॅडम आहेत आमच्या, ज्या
हाय.
लग्न त्यासाठीच करतात,
कधीतरीच येतात का.
जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
शादी लग्न म्हणजे सगळ्यांना माहिती आहे लग्न म्हणजे काय.
खरंच अपलोड करणार नाही.
हा म्हणून तर त्याने चालू केला तुम्हाला बघितल्यावर.
हा सकाळपासून चालू आहे. हे बघा, हे इकडे सेटअप बिटअप का मित्रांनो, मॅडमला दाखवतोय जरा सेटअप बिटअप.
असं एवढं सगळं आपण फापट मसाला घेणार आहे का?
लय काम आहे आम्हाला पण, काय सांगू तुम्ही आलाय ना.
स्टॉक चेक करायचं सोडून पहिले तर हे हे काढलंय.
आवर ना, जाऊया आपण पटकन आवर.
हा चला जायचं आपल्याला ज्यूस प्यायला. तुम्हाला आता मजा येईल जेव्हा आता मॅडम खर्च करतील, खर्च वन साइडेड होणार.
जस्ट
आधी माझा नंतर तुझा. मी करणार आहे नेक्स्ट टाइम तू.
हा किती मोबाईलची पार्टी,
हा नेक्स्ट टाइम.
हा.
त्याच्या मोबाईलची पार्टी.
अच्छा तिला घेतलाय, मला वाटलं तुला.
एक दोन,
हा ऐका ऐका,
हा.
हा मलाच आहे, हा मलाच.
गाडी गाडीला एक वर्ष कंप्लीट
हो हा,
तीन
झालं, किती पार्ट्या पेंडिंग आहेत?
अॅनिव्हर्सरी.
तीन झालाय. अजून काय काही ट्रायपॉड पण नवीन घेतला. चार
मग तुझ्याकडून तीन वेळा बनतो Nayan.
तीन वेळाचे आपण एकदा देऊ मित्रांनो, सगळ्यांना टेन्शन नको.
अरे तीन वेळची एकदा नाही.
आणि माझा बर्थडे पण येतोय ना, बर्थडे पण येतोय. मी आता एक्सटेंड करतो थोडे दोन महिने, म्हणजे बर्थडेची पण होईल.
ते तसलं स्वेटर.
गजब टोपीबाज आदमी हो।
त्यांना पाठवतो ना आपण.
कधी ना मी आतापासून आलेलो आहे हॉस्पिटलला होऊन, आता मला किती सहा सात महिने झाले तेव्हापासून आहे.
नाही, तेच आहे. आरव्हीजीन ते तुमची, बाकी सगळं भेट. क्वांटम आणि आरव्हीजीन क्रिटिकल.
तेव्हापासूनचा आजपर्यंत सगळ्यात बेस्ट मुवमेंट दाखवतो तुम्हाला, एकदम बेस्ट हॉस्पिटलच्या इतिहासातला. हे बघा कोणत्या कोणत्या फाईल काढलेल्या आहेत आणि हे बघा किती काम करतायत बाबा.
Focus diagnostic centre.
हे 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 ओ तुलसी सिस्टर
फोकस.
हाय कर ना, चला हाय करा एक एक जण. जो ना हाय केला ना, जो ना हाय केला त्याला मग सांगेन काय त्या.
तर गाईज, चैताली मॅडम आल्यात आणि आता आम्ही चाललोय काहीतरी खायला बाहेर. आताच खाल्लोय, पण तरी अजून मॅडम आल्या का आम्ही कधी ना काय ना काय ना काय खातो. तर त्यासाठी आता विचार केला चला बाहेर जाऊ खायला. बरोबर बघू आता कुठे जायचं आहे खायला ते सांगतो तुम्हाला, दाखवतो. तर गाईज आम्ही आलो, हे बघा फेमस कुल्फी नाशिकवाला इथे आलोय आणि मॅडम आणि दोन मॅडम हात गेलेत, आम्ही पण जातोय. आणि मला काय लागलंय का रे? एक मिनिट. तर मॅडम आणि दोन्ही मॅडम आता आतमध्ये गेल्यात आणि मी मी पण जातोय. कोल्ड कॉफी प्यायचा विचार चाललाय आमचा, सो बघूया इथं कोल्ड कॉफी वगैरे टेस्ट करून बघूया काय बनवतो. आता बर्फ बिर्फ तोडतो. हा हाँ, बड़ा हाय करो, हाय करो, सुनो. हाँ, नाम बताओ, क्या नाम है तुम्हारा? हाँ, रहमान. D R X nine one seven subscribe कर लेना, ठीक है. चला एक नवीन सबस्क्रायबर भेटलाय गंडून गंडून. तर गाईज आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा, नाही सॉरी साडेपाच वाजलेत आणि मी हे बघा ड्रॉवर काढून ठेवला इथे कामासाठी.
बस झालं.
थांबा एकच मिनिट सर का.
पण हे जे माणसं आहेत ना, हे आतमधल्या हॉस्पिटलमधले आहेत ना, ह्यांना वाटतं काही काम नाही आहे, ते येऊन आता आमचा पण टाइमपास करायला लागले. जसं की हे बघा, ही अनिता सिस्टर आहे, ते आपल्या ए ए ए इकडं बघा तुम्ही, हाय करा ना एकदा प्लीज. असा अरे चांगला दिसत नाही तुम्ही असा ह्याच्यात ना आता हात मध्ये ना.
हाय हाय हाय, मी इकडे आहे.
आणि तू पण हाय कर, हाय कर ना. Are you subscribe my channel? नाही केलाय सबस्क्राईब ना?
सांग, तू बोल की माझे फॅन्स बघा किती येऊन मला विचारतायत.
आम्ही इथं हाय हाय करत किती विचारलं, किती फॅन विचारताय.
असं सांगा ना, सर सर ऑटोग्राफ ऑटोग्राफ असं बोला ना, सर सर ऑटोग्राफ ऑटोग्राफ. पोरी आता इथून टाइमपास करतायत आणि मी इथं ड्रॉवर काढून कामाला घेऊन बसलोय. अजून ह्यांच्यामुळं आपला आहे ना काम जरा स्लो चाललंय.
हा, तिकडे आहे.
तर मित्रांनो आता सध्या मी जी हॉस्पिटलमध्ये आहे ना, इथे आपल्या Palghar च्या, म्हणजे मी एक Palghar चा आहे आणि आपल्या Palghar च्या अजून किती सिस्टर आहेत का?
आपल्या इथं तिघी जणी ट्रेनिंगला आहेत वाटते.
तुला मदत
तीन जणी ट्रेनिंगला आहेत.
हा, तिघी जणी ट्रेनिंगला आहेत.
ज्या कुठे तुम्ही कुठे कॉलेजला आहेत?
कासा कॉलेज.
काशाला कॉलेजला आहेत, म्हणजे आपल्या गावाकडचे आहेत. मी जेव्हा इथं आलो ना तर मला असं वाटलेलं काय म्हणजे कोणी ओळखीचं नसेल काय नसेल, पण जेव्हा माहिती झालं ना काय आपल्याकडच्या पोऱ्या आहेत तर जाम भारी वाटला. ही अनिता आहे, हाय कर.
हाय.
हिचं जी एन एम कम्प्लीट आहे ना का?
हम्म.
ही नवीन शिकते अजून जी एन एम ला. तुझं नाव काय ग? अर्चना. अर्चना आहे.
नाव पण नाही माहित. हा हा.
मी नावं विसरतो कधी कधी, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. तर आपल्याकडच्या ज्या नर्सिंगवाल्या पोऱ्या आहेत ना त्यांना एक सांगतो की जर शिकायचे असेल तर बाहेर निघा, चांगलं भेटते का नाही शिकायला आपल्याकडे?
हम्म. खूप चांगलं भेटते शिकायला इकडे.
हा, तर असं ह्यांना पण चांगलं शिकायला.
हम्म.
किती वर्ष झाली तुला इथे?
चार तरी वर्ष झालीत आणि ह्यांना आता एक वर्ष होईल ट्रेनिंगचं.
हिला हिला चार वर्ष झाली आणि ह्यांना ट्रेनिंगला एक वर्ष झाली, पण शिकते ना तू ट्रेनिंग मध्ये शिकायला भेटते ना?
शिकले आता, त्यांना सगळं समजतंय.
आता सगळं समजते, आता सगळे ह्यांच्या पुढे पुढे त्या जातात, असं आहे.
हम्म.
तर आपल्या Palghar च्या पोरांसाठी एक मेसेज आहे की बाहेर निघा, Palghar सोडून बाहेर जॉब वगैरे करायला बघा.
हो.
म्हणजे हा हेल्थ केअर सिस्टम मध्ये, मेडिकल मध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये G N M, A N M, B S C nursing वाले जाऊन हा अपग्रेड करा तुमच्या स्वतःमध्ये.
बाहेरचं पण जग बघून घ्या, बाहेरचं पण घ्या. पुढे पण थोडस.
जसे की हे करतायत आता, हे किती घरापासून लांब राहतात तरी पण करतायत.
हा,
तर आणि तसे गाववाले कोणी बघत असतील ना तर व्हिडिओ लाईक करजास आणि तू शेअर करजास पहिला, तू करजास ना ते करतील ना.
शेअर करा. हा, मी करेन शेअर, सगळ्यांना करू दे मग त्यांना.
हा बरोबर, म्हणजे ही शेअर करेल लिंक आणि नाही केला तर मग हिला बघून घेऊ आपले.
<laughs> हो हो, नंतर बघा.
हा आता यांच्याकडचा कोणी बघत असेल लाईक करजास.
हा,
आणि आता मला काम करायचं आहे.
तुम्ही काम करा आता.
ठीक. तर मित्रांनो फायनली आता वाजलेले आहेत आठ संध्याकाळचे. सकाळपासून काम आम्ही चालू केलेलं होतं आणि आता मागे बघू शकता इथं हार्ड वर्क करायला एक तास लागला, हार्ड वर्क करायला दोन तास लागला, कारण मध्ये मध्ये माणसं येत होती ना, गप्पा गोष्टी आणि मग आमचं जेवण. नंतर जे इथून जे स्पीड पकडला ना आम्ही, ते पाऊण तासामध्ये, पाऊण नाही किती, एक तास आणि तीस मिनिटं, एक दीड तासात हे एक दोन तीन आणि चार तर समाप्त. जे आणि के के पर्यंत कंप्लीट केलंय. आता बाकीचे पुढचे अजून स्टॉकचे चेक करायचे आहेत आणि अजून बाकीचे पण सगळं अजून हे सगळं गोवाल दिसतंय हे तर अजून बाकीच आहे. तर आमच्याकडे मोजून तीन दिवस आहेत, तीन दिवसामध्ये सगळं चेक करायचं आहे. ये टास्क है हमारे लिए. तर बघू तीन दिवसामध्ये आमचा सगळा स्टॉक व्हेरीफाय होतो का नाही, तो सगळा स्टॉक चेक होतो का नाही तो. तीन नाही पण चार दिवसात होईल असं वाटतंय मला. पण मध्ये मध्ये जरा माझ्या पण सुट्टी बिट्टी असते ना, म्हणजे येता नाहीत कॉलेजला, बेलीला जायचं असतं तर त्याच्यामुळं. पण बघू चार दिवसात तरी आम्ही हा कंप्लीट करायचा प्रयत्न करणार आहे. आणि हे बघा मागे अजून हे काढून ठेवलेलं आहे, हे सगळं आठ झोट टाकलेलं आहे. अजून हे नवीन स्टॉक आलेला आहे आणि तो पण लावायचा आहे. तर आता मॅडम तर जातील, आठ वाजलेत, सगळ्यात मॅडम पण जातील. मी आहे थोडा वेळ अजून, थोडेसे ही नवीन स्टॉक बी आलाय तर सगळं चेक करायला लावून आणि मग बघू, मग दहा वाजता जाईन मी. तर गाईज हा माल आहे, हा रोज संध्याकाळी म्हणजे दिवसभरात येतो, तर मोस्टली आम्ही हा संध्याकाळी चेक करतो. त्यामुळे संध्याकाळी शिफ्ट माझी असते ना, ड्युटी माझी असते, मग मी संध्याकाळी रोज चेक करतो. हे रोजचे शेड्यूल आहे, म्हणजे जसा नवीन माल आला तो रोज संध्याकाळी चेक करायचा, लावायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी सेलसाठी त्याच्यात एंट्री वगैरे करून ठेवायची. तर आता हा मी फटाफट चेक करतो. ऑलरेडी अजून दोन पिशव्या बाकी आहेत. सगळ्या चेक केल्यानंतर आपलं आजचं काम फिनिश होईल.
रिचार्ज हो जाएगा?
हाँ नहीं, रिचार्ज इधर नहीं होता, इधर मेडिकल है.
रिचार्ज। अच्छा, इधर आधार कार्ड के आधार कार्ड के फोटो का भी किधर निकलते हैं?
हाँ,
आधार कार्ड के फोटो।
आधार कार्ड के फोटो निकालने हैं. आधार कार्ड के फोटो वहां पे देखो, एक जेरोक्स वाला है उधर मिलेगा, वो मधुशाला के बाजू में. फार खतरनाक एक एक पेशंट येते ना बेटा, म्हणजे कोणी पण काही विचारतं. कोणी सिगारेट येऊन विचारेल, एक दिवस तर एक जण सिगारेट येऊन विचारत होता. आज जाऊन सांग विचार सांग मारून पाहिजे. अलग अलग पेशंट येतात, म्हणजे पेशंट नसतात, कस्टमर. कोणाला नाही समजत ना काय गोष्ट, म्हणजे मेडिकल आहे कसा एवढा आम्ही प्रॉपर बाहेरून ओपन काउंटर नाही ना, हॉस्पिटल मेडिसिन आहे, त्यामुळं हातल्या हातच.
त्याच्यामुळे माहिती नसतं. फटाफट चेक करतो मी. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत साडे दहा आणि टाइम झाला आता जायचा. तर ही सोनू, सोनू हाय कर.
हाय.
सोनू कुठली होतो?
चिंचाळे.
चिंचारची सोनू. बघा, Palghar तुम्हाला मी पोरी दाखवल्या ना आपल्या इथल्या, ते ही पण ही पण आता ट्रेनिंगलाच आहे. तर ह्याच्यासाठी दाखवलं की आपल्याकडच्या ज्या पोरी वगैरे बाहेर जायला वगैरे विचार करत असतील तर अशा बाकीच्या पण पोरी आहेत ज्या बऱ्यापैकी मुंबईमध्ये आपल्या Palghar साईडच्या भरमसाठ पोरी आहेत. तर आता व्हिडिओ एड करूया. सोनूला आज व्हिडिओ मध्ये दाखवलं नव्हतं, तर म्हटलं आज तुम्हाला दाखवू सोनूला पण. चल बाय करा, आता व्हिडिओ समाप्त कर.
बाय.
चला बाय बाय मित्रांनो, आणि लिंक शेअर करतो तुमच्या घरचा कोणतरी पाहिजे. सोनू बेस आहे, सोनूचा टेन्शन नको घ्या, दिसत आहेस तू. तर सोनूच्या घरचे पाहत आहे तर सोनू मस्त काम करत आहे, बाकी काय नाही. आणि व्हिडिओ लाईक कर जास, बाकी पण जे असतील ते पण व्हिडिओ लाईक कर जास. सोनू व्हिडिओ शेअर करतो, लिंक पाठवतोस तुमच्या घरच्या याला पाहायला.
हा.
तू दिसत आहेस ना, तर तुला युट्यूबला पाहतील ना, बरोबर ना, त्याच्यासाठी. तर मित्रांनो, आजचा दिनचर्या समाप्त झाली आणि बरंचसं काम अजून आहे, ते बाकी उद्या येऊन करू. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. बाकी काय नाही, हेच असतं रोजचं काम मेडिकलमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. काय कमी जास्त लागला असेल तर कमेंटमध्ये सांगा. बाकी काय नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.